नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा निकाल लागला आहे. तो निकाल आपण कसा पाहायचा मी आज सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता, आपण गुगलला जाऊन ठाणे बँक सर्च केल्यानंतर आपल्याला बघू शकता खाली असं दिसेल इंटरफेस. मग हे बघू शकता TDCC bank, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर बँकेच्या साईडवर आपल्याला नेले जाईल मित्रांनो. हे बघू शकता बँकेची साईड आहे. त्यावर इथं बघू शकता, इथं कोपऱ्यात लिहिलं आहे मित्रांनो, ज्युनियर बँक असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक यांचा निकाल बघण्याकरिता इथं आपल्याला क्लिक करावं लागेल मित्रांनो. चला तर मग मित्रांनो क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघू शकता आपल्याला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. बघू शकता पदभरती जाहिरात केव्हा आली होती, बघू शकता जाहिरात 18 तारखेला आली होती. 29 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत फॉर्म भरायची मुदत होती. त्यानंतर बघू शकता 6 ते 8 तारखेच्या दरम्यान आपला एक्झाम झाली होती मित्रांनो. आणि कागदपत्र आणि मुलाखत यांनी सांगितलं आहे संकेतस्थळावर आपल्याला प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर बघू शकता आपण आपल्याला निकाल पाहायचा असेल तर आपल्याला लॉग इन करावं लागेल मित्रांनो. इथं आपलं लॉग इन ID आणि पासवर्ड आपल्याला इथं टाकायचा आहे मित्रांनो. आपल्या फॉर्मवर लॉग इन ID असेल आणि पासवर्ड असेल यावर इथे टाकून लॉग इन करायचं आहे मित्रांनो. चला तर मग करूया मित्रांनो. बघू शकता पासवर्ड आणि अर्ज ID टाकल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. बघू शकता आपण इथं माझं नाव दाखवेन इथं मित्रांनो. आपण कशाला फॉर्म भरला आहे त्याची सर्व माहिती दाखवून इथं मित्रांनो. बघू शकता क्लार्कसाठी मी फॉर्म भरला होता. हे बघू शकता हे माझा फोटो आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला उत्तर तालिका ॲन्सर की डाउनलोड करायची असेल तर आपण इथं क्लिक करून आपली ॲन्सर की पण पाहू शकतो मित्रांनो. त्यानंतर खाली बघू शकता 4 स्टेपमध्ये बघू शकता इथं दिलं आहे रिझल्ट निकालपत्र. आपल्याला निकाल बघायचा असेल तर यावर आपल्याला क्लिक करायला लागेल आणि इथं व्ह्यूज बघू शकता आपण. व्ह्यूजवर आपल्याला निकाल पाहण्यासाठी क्लिक करायला लागेल मित्रांनो. चला तर मित्रांनो क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघू शकता माझं असं येतं डायरेक्ट आपला निकाल ते मार्क सांगत नाही मार्क, असं फक्त इंटरफेस दिसेल मित्रांनो. बघू शकता इथं काय लिहिलं आहे, congratulation you are been selected for interview. बघू शकता माझी इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालं आहे मित्रांनो. बघू शकता इथं आपल्याला दिसत आहे मित्रांनो. जर आपल्याला अशी माहिती दिसली असेल आपलं लॉग इन केल्यानंतर congratulation you are been selected for interview, तर आपलं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालं आहे असं समजावे मित्रांनो. नंतर इंटरव्ह्यूची तारीख ती आपल्या नंतर आपल्या बँकेच्या IDवर टाकणार आहे मित्रांनो वेबसाईटवर, तेव्हा आपल्याला कळेल तारीख किती आहे. आत्ता फक्त एवढाच इंटरफेस दिसेल मित्रांनो आपल्याला. बघू शकता इथं माझा कोपऱ्यात फोटो आहे मित्रांनो, आपलं नाव आणि फोटो असणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथं बघू शकता congratulation your internet for selection. मित्रांनो माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. बघू शकता माझं पुन्हा एकदा सिलेक्शन झालं आहे बँकेमध्ये. बघू शकता मी आता इंटरव्ह्यू देण्यासाठी जाईल, त्याचे पण इंटरव्ह्यू कसा होता त्याची पण तुम्हाला माहिती सांगेल. त्या माहिती आपल्याला ऐकायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि पुढील पण व्हिडिओ बघण्यासाठी घंटीच्या बटनावर दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.